आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पण जेव्हा ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा येते तेव्हा या तिथीचे महत्त्व अधिकच वाढते. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा व्रत म्हणून साजरी केली जाते. या दिवशी वटसावित्रीची कथा वाचणे आवश्यक मानले जाते. चला तर मग कथेविषयी जाणून घेऊयात. पौराणिक मान्यतेनुसार राजा अश्वपतीला मुलबाळ नव्हते. या हेतूने संतती प्राप्तीसाठी मंत्रपठण करताना ते दररोज सुमारे एक लाख आहुती देत असत. अठरा वर्ष असे केल्यावर त्यांना एक सुंदर मुलगी मिळाली, जिचे नाव सावित्री होते. राजाची राजकन्या सावित्री अतिशय सुंदर होती. तिला योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी झाला. त्याने आपली मुलगी सावित्रीला स्वतः वर शोधायला पाठविले. तिच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार सावित्री तपोवनात भटकू लागली. तेथे साल्वा देशाचा राजा द्युमत्सेन राहत होता, ज्याचे राज्य हिसकावले गेले होते. सावित्रीने या राजाचा मुलगा सत्यवान याला आपला पती म्हणून निवडले. ऋषीराज नारदांना जेव्हा सावित्री आणि सत्यवानाच्या लग्नाची माहिती समजली तेव्हा ते सावित्रीच्या वडिलांकडे पोहोचले आणि त्यांना विचारले की तुम्ही काय करत आहात? सत्यवानाचे आयुष्य खूपच कमी आहे. एक वर्षानंतर तो मरेल. हे ऐकून सावित्रीचे वडील अश्वपती अस्वस्थ झाले. नारद मुनींनी जे सांगितले ते सावित्रीच्या वडिलांनी सावित्रीला सांगितले. त्यानंतर अश्वपती यांनी सावित्रीला तू दुसऱ्या कोणाला तरी जीवनसाथी म्हणून निवड कर असं सांगितलं. सावित्रीने तिच्या वडिलांना सांगितले की मी सत्यवानाशीच लग्न करेन. कन्येच्या विनंतीनुसार राजा अश्वपतीने सावित्रीचा विवाह सत्यवानासोबत करून दिला. सासरच्या घरी गेल्यावर सावित्री पतीच्या सेवेत गुंतली. वेळ निघून गेली आणि सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली. सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ आल्यावर सावित्रीने तीन दिवस अगोदरच उपवास सुरू केले. तिने नारद मुनींनी सांगितलेल्या तिथीला पितरांची पूजा देखील केली. प्रत्येक दिवसाप्रमाणे त्या दिवशीही सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. त्यानंतर अचानक त्याची प्रकृती खालावली. सावित्रीला नारदांचे शब्द आठवले. तिने सत्यवानाचे डोके आपल्या मांडीवर ठेवले तेव्हा अचानक यमराज तेथे आले आणि त्यांनी सावित्रीचा पती सत्यवान याला सोबत नेण्यास सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. यमराजाने सावित्रीला खूप समजावले, पण सावित्रीला पटले नाही. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान मागायला सांगितले. सावित्री म्हणाली, माझे सासरे वनवासी आणि अंध आहेत, त्यांना दृष्टी द्या. यमराज म्हणाले की हे होईल, आता तू परत जा. पण तरीही सावित्री यमराजाला जाऊ देत नव्हती. त्यानंतर यमराजाने तिला पुन्हा वरदान मागायला सांगितले. तेव्हा सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्याचे राज्य हिरावून घेतले आहे, ते त्यांना परत मिळावे. यमराजानेही सावित्रीला हे वरदानही दिले, पण त्यानंतरही सावित्री यमराज आणि तिचे पती सत्यवान यांच्या मागे लागली. तेव्हा यमराजांनी तिला तिसरे वरदान मागण्यास सांगितले. त्यावर सावित्रीने संतती आणि स्वतःसाठी सौभाग्य मागितले.
कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला व हेही वरदान सावित्रीला दिले. यानंतर सावित्रीने यमराजाला सांगितले की देवा, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला पुत्रवती होण्याचे वरदान दिलं आहे. हे ऐकून यमराजांनी सत्यवानाचे प्राण पुन्हा शरीरात सोडून दिले. त्यानंतर सावित्री त्याच वटवृक्षाखाली आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. यमराजाने दिलेल्या वरदानामुळे सत्यवान जिवंत झाला आणि दोघेही आनंदाने आपल्या राज्याकडे निघाले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. आणि तेव्हापासूनच ज्येष्ठ पौर्णिमेला सुवासिनी बायका आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सुखी संसारासाठी वडाच्या झाडाची पूजा करून वटपौर्णिमा म्हणजेच वटसावित्री हे व्रत करतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही वटसावित्रीची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे वटपौर्णिमेला ही कथा इतरांना देखील ऐकण्याचा लाभ होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.